Shri Swami Samarth. Swami seva या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे दीप अमावस्या. तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर दीप अमावस्याच्या दिवशी सगळ्यात अगोदर आपल्याला दिवे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. सर्व दिवे स्वच्छ करून त्यामध्ये वाती घालून तेल घालून घ्यायचं आहे. एक दिवा तुम्ही तुपाचा लावला तरीही चालतो. त्याचबरोबर कणकेचे दिवे तयार करायचे आहेत. आणि मी जो तुम्हाला जे व्हिडिओमध्ये दिसतंय त्या प्रकारे मी एक पाट ठेवलेला आहे देवासमोर. त्यावरती स्वच्छ वस्त्र ठेवून तांदूळांची राशी घातलेली आहे. माझ्याकडे जे दिवे आहेत ते दिवे आपले तितकेच राशा घालून घ्यायचे आहेत. त्यांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. ते दिवे त्यावरती ठेवून त्यांना दिव्यांना हळदी कुंकू व्हायचे, फुले अर्पण करायची आहे. आणि त्याचबरोबर कणकेचे जे दिवे बनवलेत त्यांना हळदी कुंकू पुष्प अर्पण करून आपण त्या दिव्यांनी आपल्या दिव्यांना आणि देवांना ओवाळायचं आहे. तर ओवाळून घेताना आपल्याला शुभम करोती कल्याणम आरोग्य धन धन संपदा हा मंत्र म्हणायचा आहे, जो की आपण दररोजच दिवा लावताना संध्याकाळच्या वेळीस म्हणत असतो. त्याचबरोबर तुम्ही छान असं जो दिवा लावला आहे लक्ष्मी प्राप्तीसाठीचा तुपाचा, तर तो तर आपण लावतोच, पण त्याचबरोबर आपल्याला पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करून पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे आवर्जून. तर दीप अमावस्याच्या दिवशी पितरांसाठीही आपण दिवा लावत असतो, त्यांना वर्षभर प्रकाश मिळतो अशी मान्यता आहे. तर प्रत्येकाने दीप अमावस्या अशा प्रकारे सेलिब्रेट करा, साजरी करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात.